बीड लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यापासून कोण जिंकेल कोण हारेल यावर अनेक तर्कवितर्क लावले जात होते. झालेही तसेच. शेवटपर्यंत निवडणुकीची उत्सुकता ताणली गेली. एक बात एक बाब मात्र निश्चित, मतमोजणी सुरू झाल्यानंतर सलग बजरंग सोनवणे लीडवर राहिले. अपवाद फक्त परळी व आष्टी विधानसभा मतदारसंघातील गावाची मोजणी होताना सर्वात जास्त लीड बजरंग सोनवणे यांना बीड विधानसभा मतदारसंघाने दिली. त्यानंतर गेवराई विधानसभा मतदारसंघ, तिसऱ्या क्रमांकावर केज विधानसभा मतदारसंघातून लीड मिळाली. माजलगावातून अपेक्षित असताना सोनवणे यांना लीड मिळाली नाही. निवडून आल्यानंतर खासदार बजरंग सोनवणे यांनी यांच्या केज निवासस्थानासमोर प्रचंड गर्दी वाढली आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांनी बीड जिल्ह्यातील जनतेने आता जातीपातीचे राजकारण बाजूला सारून सलोखा टिकविण्याचे आवाहन करून जिल्ह्याला ऊसतोड मजूर जिल्हा हा लागलेला कलंक आपण पुसण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. जनतेने यावेळी विकासासाठी सर्वांनी एकत्र येण्याचेही आवाहन केले. बीड जिल्ह्यातील जन
बीड जिल्ह्यातल्या जनतेने एवढं भरभरून प्रेम केलेलं आहे की बीड जिल्ह्यातल्या जनतेला आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत नाही सरण्यासारखी काम आदरणीय बीड जिल्ह्यातल्या जनतेने करून दिलेलं आहे. त्याच्यामुळे बीड जिल्ह्यातल्या जनतेचा शेवटच्या श्वासापर्यंत आभारी आहे.
अ, नक्कीच एकीकडे नेत्यांची फौज आणि दुसरीकडे तुम्ही अ, एकाकी ही निवडणूक लढवली नाही. राष्ट्रवादीच्या तसेच मित्र पक्षांच्या कार्यकर्त्यांनी साथ दिली, परंतु आजी माजी आमदार, जिल्हा परिषद सदस्य असं एकंदरीतच मोठं बळ तुमच्या विरोधात होतं, तरी देखील विजय मिळवला तुम्ही.
जनतेचा हा आशीर्वाद आहे. जनतेच्या आशीर्वादापुढे, जनतेपुढे कुठल्याही नेत्याचं चालत नाही, कुठल्याही काय नेत्याचं, लीडरचं, कार्यकर्त्याचं काही चालत नाही. या बीड जिल्ह्याने इतिहास घडवून बीड जिल्ह्याने दाखवून दिलंय की बीड जिल्ह्यामध्ये फक्त जनतेची ताकद आहे.
नक्कीच आता बीड जिल्ह्याच्या विकासाचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही क- ह्याच्यात लोकसभेत तर नक्कीच मानाल, नेमकं कुठलं विजन तुम्ही आता बीड जिल्ह्यासाठी?
मला बीड जिल्ह्याची जी ओळख ऊसतोड मजुरांचा जिल्हा करून ठेवलेली गेली कित्येक वर्षापासून, ती ओळख मला घालवायची आहे. आणि बीड जिल्ह्याचं नाव आजच महाराष्ट्रात नाही देशात झालंय. कशा पद्धतीने झालंय, का झालंय तुम्ही जाणता. त्याच पद्धतीने मला बीड जिल्ह्याचं नाव विकास करणारा बीड जिल्ह्याचं टायटल म्हणून कसं येईल याच्यासाठी मला काम करायचं.
नक्कीच काल विजयानंतर तुम्ही नारायणगडाचं दर्शन घेतलं, नवगण राजुरीच्या गणपतीचं देखील दर्शन घेतलं आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची देखील भेट घेतली. नेमकी काय चर्चा झाली, काय सांगा?
माझं श्रद्धास्थान जे आहे नारायणगड इथं जाऊन मी आशीर्वाद घेतलेला आहे आणि माझं आता जी अस्मितेचा विषय मराठा समाजाचा चालू होता, लढ्याचा, मराठा आरक्षणाचा, त्याच्यासाठी त्यांचं श्रद्धास्थान असणारं मनोजदादा जरांगे पाटील यांना भेट घेण्याचं माझं कर्तव्य समजलं आणि मी त्यांची भेट घेतली.
बीड जिल्ह्यातील जनतेला काय संदेश द्याल नेमका?
बीड जिल्ह्यातल्या जनतेला मी आज या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विजय झाल्याच्या नंतर एकच आव्हान करणार आहे की बीड जिल्ह्याच्या जनतेने जातीपातीचं राजकारण बाजूला सारून सलोखा एकत्र राहायला पाहिजे आणि एकत्र येऊन सलोख्याने काम केलं पाहिजे. सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्रित काम करून बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आपण एकत्र आलं पाहिजे.
प्रत्येक ठिकाणी मांडत होते, मग यावेळेस तर जास्त लोकांनी प्रश्न पण मांडले नाहीत, नंतर बोलू म्हणून. फक्त त्यांचा ठरलेला होता की खासदार आपल्याला बदलायचा आहे आणि त्यांना विश्वास होता कुठंतरी की हा खासदार आपल्याला काम करणार आहे, आपल्या अडचणी सोडवणार आहे. त्यांच्या जनतेचाच विश्वास होता, त्यामुळं एवढं काही अवघड गेलं नाही आपल्याला म्हणजे त्यांच्या समोर जाताना.
नक्कीच. काय वाटतंय आता ब- बजरंग सोनवणे यांनी यश मिळवलंय, आता ते अं, जिल्ह्याच्या राजकारणातून थेट दिल्लीच्या राजकारणात पोहोचलेत, काय सांगाल? काय
काही नाही, खरं म्हणजे स्वप्न होतं त्यांचं एक खूप मोठं, ते स्वप्न पूर्ण झालंय आणि त्यातून त्यांचं स्वप्न म्हणजे फक्त बीड जिल्ह्याचा विकास करणं. आणि नक्कीच मला वाटतंय की एक दोन वर्षाचं चित्र बीड जिल्ह्याचं पालटलेलं दिसेल आणि नक्कीच बदल झालेला दिसेल बीड जिल्ह्यात.
नक्कीच. अं, ताई, तुम्ही देखील गावोगाव भेटी दिल्या, गावोगाव भाषण केले, अं, काय एकंदरीत अनुभव होता, काय वाटतंय आता विजयानंतर?
आता फक्त एवढंच वाटतंय की आतापर्यंत जसे लोक सांगत होते, पहिल्यापासून जे उत्साहाचं वातावरण होतं ते सगळ्यांनी आता सार्थ ठरवून दाखवले आणि आता आपला विजय हा आधीपासून निश्चित असल्यासारखं लोक बोलत होते. फक्त शेवटच्या क्ष- क्षणापर्यंत जी धाकधूक होती ती शेवटपर्यंत राहिली, पण फायनली सत्याचा विजय झाला आणि आपण निवडून आलो, त्यामुळे सगळे आनंदी आहेत.
नक्कीच. अं, आई, आता तुमचा मुलगा अं, जिल्ह्याच्या राजकारणातून थेट दिल्लीपर्यंत पोहोचलाय, मोठं यश या निवडणुकीत त्यांनी मिळवलंय, काय प्रतिक्रिया तुमची पहिली, काय सांगाल?
काय नाही, अपेक्षा होती एवढी ती झाली पूर्ण त्याची.
नक्कीच. काय शुभेच्छा,
तेवढाच अभिमान होता. हो.
काय आशीर्वाद द्याल तुम्ही तुमच्या मुलाला?
असंच खासदार व्हा, सारे तर नीट करा.